वणीची Saptshrungi mata पुण्याच्या चतुशृंगी गडावर म्हणजे चार शिखरे असलेल्या पर्वतावर विराजमान आहे. वणीची Saptshrungi mata एका भक्तासाठी सप्तशृंगी गडावरून पुण्यामध्ये आल्याची कहाणी सांगितली जाते. पुण्यात काही जण या देवीला अंबादेवी तर काही जण अमरेश्वरी देवी असेही म्हणतात. ही कथा फार रहस्यमय आहे. या वणीच्या सप्तशृंगी मातेला पुण्यामध्ये Chaturshrungi devi असे नाव का पडले? चला जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. पुण्यातील सेनापती बापट रोडवर पुण्याच्या वायव्य दिशेला चतुशृंगी मातेचे जागृत देवस्थान आहे. इथे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. देवीला चतुशृंगी असे नाव कसे पडले याची एक सुंदर कथा आहे. हे सर्व 300 वर्षापूर्वी घडले असल्याचे सांगितले जाते. पेशव्यांच्या काळामध्ये एक सावकार होते. त्यांचे नाव दुर्लभ शेठ असे होते. त्यांच्याकडे अमाप संपत्ती आणि ऐश्वर होते. त्यावेळी पेशव्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी मोहिमा चालत असत. त्या मोहिमांसाठी लागणारा खर्च दुर्लभ सावकार देत होते. दुर्लभ शेठ यांची स्वतःची एक टाकसाळ होती. टाकसाळ म्हणजे नाणी तयार करण्याची मशीन. त्या काळी नाणी तयार करण्याचा त्यांचा व्यवसाय होता. तेव्हा त्यांनी चतुशृंगी रुपयाचे नाणे तयार केले होते. हे दुर्लभ शेठ सुरुवातीपासून सप्तशृंगी मातेचे परमभक्त होते. दर महिन्याला ते सप्तशृंगी मातेचे दर्शन घेण्यासाठी वणीला जात असत. पुण्यापासून 284 किलोमीटर अंतरावर असलेल्या वणीच्या सप्तशृंगी मातेचे दर्शन घेऊन ते तिथे सेवा करत आणि आदिमायेच्या शक्तीच्या पायाशी नतमस्तक होऊन ते आपले आयुष्य त्या ठिकाणी घालवत होते. त्यांनी संपूर्ण आयुष्य मातेच्या सेवेमध्ये घालवले. दिवसामागून दिवस गेले आणि आता दुर्लभ शेठचे वय झाले होते. त्यामुळे त्यांना वणीला सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला जाणे अशक्य वाटू लागले होते. शेवटी त्यांनी एकदा वणीला शेवटचे जायचे ठरवले. मग असाच एक मुहूर्त साधून ते देवीच्या दर्शनासाठी गेले. आई सप्तशृंगी मातेच्या पायाशी नतमस्तक होऊन त्यांनी तिची पूजा केली. खणा नारळाने आईची ओटी भरली. पूजा चालू असताना दुर्लभ शेठच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते देवीला म्हणू लागले की हे माते, आदि माया शक्ती, मी संपूर्ण आयुष्य तुझ्या भक्तीमध्ये घालवले, पण आता मला तुझ्याकडे येणे शक्य नाही. मला माझे शरीर आता साथ देत नाही. मी फार वृद्ध झालो आहे, पण तुझ्या दर्शनाशिवाय मी माझे राहिलेले आयुष्य जगू शकत नाही. असे देवीला बोलून दुर्लभ शेठ यांनी शेवटचा नमस्कार केला आणि पुण्याच्या रस्त्याला लागले. पुण्यात आल्यानंतर त्यांच्या त्याच रात्री झोपेमध्ये आदिमाया शक्ती Saptshrungi mata स्वप्नात आली. मातेने दुर्लभ शेठला स्वप्नात सांगितले की तुला आता वणीला माझ्या दर्शनासाठी येण्याची गरज नाही. मी स्वतः तुझ्यासाठी पुण्यामध्ये येईन. तुझ्या जवळच असलेल्या पुण्याच्या वायव्य दिशेला असलेल्या डोंगरावर मी आलेली आहे.
त्या ठिकाणी तू उत्खनन कर आणि त्या ठिकाणी तांदळा स्वरूप माझा मुखवटा तुला सापडेल. दुर्लभ शेठ सकाळी लवकर उठून देवीने साक्षात स्वप्नात दिलेल्या दृष्टांतानुसार त्या डोंगरावर गेले. आत्ताच्या ठिकाणी चतुर्शृंगी मातेचे मंदिर आहे त्याच ठिकाणी चतुर्शृंगी मातेची मूर्ती असलेल्या ठिकाणी त्यांनी खोदले होते. तेव्हा त्यांना त्या ठिकाणी देवीचा तांदळा स्वरूप मुखवटा सापडला होता आणि मग त्याच ठिकाणी मंदिराची उभारणी करण्यात आली. आजही आपण चतुर्शृंगी मातेच्या दर्शनाला गेलो असता लक्षपूर्वक जर मातेकडे पाहिले तर देवीची मूर्ती आपणास वणीच्या सप्तशृंगी मातेप्रमाणे दिसते. अशा प्रकारे आपल्या भक्तासाठी वणीची Saptshrungi mata सप्तशृंगी गडावरून पुण्याच्या चतुर्शृंगी येथे आली असल्याची कथा सांगितली जाते. देव आणि भक्त यांचे अतूट नाते असे यातून दिसते. पुढे लोकांच्या वर्गणीतून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. अजूनही त्या ठिकाणी दिवसेंदिवस बांधकामामध्ये प्रगती केलेली आढळून येते. ज्या दिवशी माता चतुर्शृंगी गडावर प्रकट झाली तो दिवस होता Chaitra पौर्णिमेचा आणि ते वर्ष होते 1762 सालचे. जवळजवळ 250-300 वर्षापूर्वी वणीची Saptshrungi mata इथे प्रकट झाली. विशेष म्हणजे ज्याप्रमाणे वणीच्या सप्तशृंगी गडाला 7 शिखरे आहेत त्याचप्रमाणे चतुर्शृंगी मातेचे मंदिर आकाशातून पाहिले असता 4 डोंगरांच्या मध्यभागी आहे. हे मंदिर मातेच्या दर्शनासाठी पहाटे 6:30लाच उघडले जाते. मंदिरात जाण्यासाठी टेकडीवरील जवळजवळ 170 पायऱ्या चढून जावे लागते. मंदिर परिसरामध्ये दुर्गा देवीसह गणेश मंदिर, अष्टविनायकाच्या 8 लघु मूर्ती आहेत. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीचे भक्तांसाठी फार महत्त्व आहे. नवरात्रीच्या काळामध्ये मंदिराला आणि या परिसराला फार मोठी सुंदर सजावट केली जाते. भक्तांची अमाप गर्दी इथे पाहायला मिळते. अनेक भक्त देवीला साडी, चोळी आणि खणा नारळाने ओटी भरून तिच्या पायाशी नतमस्तक होतात. चतुर्शृंगी देवीच्या मंदिर परिसरातील पार्वती नंदन गणपती या मंदिरामध्ये बसून चाफेकर बंधूंनी त्या काळी रॅडचा कट रचला होता. त्या ठिकाणी बसून त्यांनी देवीची आणि गणपतीची आराधना करून या कटामध्ये यश मिळवण्यासाठी आशीर्वाद मिळवला होता. त्यामुळे त्यांना रॅडच्या कटात यश मिळाले होते असा विश्वास चाफेकर बंधूंनी व्यक्त केला होता. त्यावेळी लोकमान्य टिळकांनी या कटावर लेखही लिहिला होता. अशी Chaturshrungi devi नवसाला पावणारी देवी म्हणून अनेक ठिकाणी उल्लेख आढळतो. नवरात्रीच्या काळात देवीच्या मस्तकावर 1.5 किलो सोन्याचा मुकुट चढवला जातो. अनेक वस्त्र अलंकाराने देवी नटलेली असते. सप्तशृंगी देवीची 2 नवरात्र उत्सव असतात, चैत्र आणि अश्विन.
या महिन्यामध्ये नवरात्रीमध्ये चतुशृंगी मातेच्या दर्शनासाठी जास्त भाविक येतात. देवीच्या मंदिरात प्रवेश करताच चांदीच्या कमानी दिसतात. गाभाऱ्यात 2, सभामंडपात 2 अशा एकूण 6 मयुरूपी कमानी जवळजवळ 500 किलो चांदीच्या बनवण्यात आलेल्या आहेत. या मंदिरात गेल्यानंतर अक्षरशः डोळ्यांचे पारणे फिटते. अनेक भक्त वणीच्या सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जाता आले नाही तर पुण्याच्या चतुशृंगी मातेचे दर्शन घेण्यासाठी जातात. पुण्यामध्ये ज्याप्रमाणे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव सुद्धा साजरा केला जातो. पुण्याची कुलदेवी समजली जाणारी आदिमाया आदिशक्ती देवी चतुशृंगीचा उत्सव हा फार मोठा होतो. येथील सर्व कार्यक्रमांची आणि मंदिराची देखभाल चतुशृंगी देवस्थान ट्रस्टकडे सोपवण्यात आलेली आहे. पुण्यातील भक्तांना हे ठिकाण जवळ असल्यामुळे अनेक भक्त नित्यनियमाने देवीच्या दर्शनाचा लाभ घेतात. त्याचप्रमाणे डोंगरावर स्थानापन्न असलेल्या देवीच्या मंदिर परिसरामध्ये निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे अनेक भक्त या ठिकाणी देवीच्या सहवासात आपले क्षण घालवतात. या मंदिराच्या नावाचा पहिला शब्द चतुर म्हणजे चार आणि म्हणून चतुशृंगी म्हणजे चार शिखरे असलेला पर्वत. मंदिर खूप मोठं असून 90 फूट उंच आणि 125 फूट रुंद आहे. हे मंदिर शक्ती आणि विश्वासाचे प्रतीक आहे. हे मंदिर धार्मिक आणि ऐतिहासिक दोन्ही दृष्ट्या महत्त्वाचे आहे. समृद्ध इतिहास आणि शांत वातावरण असलेले चतुशृंगी मंदिर पर्यटकांना नैसर्गिक सौंदर्यात एक अनोखा आध्यात्मिक अनुभव देते. त्याची भव्य रचना आणि उत्साही उत्सव यामुळे या मंदिराला आणखी महत्त्व येते. देवीच्या या नावाला खास अर्थ आहे. चतुशृंगी मंदिरामध्ये देवीची नेत्रदीपक अशी शेंदुरी मूर्ती आहे. चांदीच्या गाभाऱ्यामध्ये असणाऱ्या देवीचे रूप लोभसवाने असून डोळे हे लक्षवेधी आहेत. या गाभाऱ्यात गणरायाची छोटी मूर्ती देखील आहे. इथे साजरा होणारा आणखी एक उत्सव तो म्हणजे वटपौर्णिमा. विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाला पवित्र धागा गुंडाळून पतीच्या दीर्घायुष्याची कामना करतात. त्रिपुरी पौर्णिमेला सुद्धा हजारो पणत्या प्रज्वलित करून संपूर्ण परिसर हा उजळून टाकला जातो. त्याचप्रमाणे दिवाळी, होळी, गुढीपाडवा, गणेश चतुर्थी हे सर्व सण या ठिकाणी साजरे केले जातात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.